गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. साधारणतः साडेआठ पावणे नऊ वाजलेत. सकाळ सकाळ आपण आलो रानात आणि पाठीमागं जर तुम्ही पाहिलं तर आज थोडंसं आभाळ आलं आहे, वातावरण थोडंसं चेंज आहे, उन्हाचा तडाखा कमी आहे. नाही तर दोन तीन दिवसापूर्वी भयंकर एकोणचाळीस चाळीस टेम्परेचर, फेब्रुवारी महिन्यात पण तीच परिस्थिती, मार्चचा पण पहिले दोन आठवडे भयानक गेले. आज थोडंसं आभाळ आल्यामुळं उन्हाचा तडाखा कमी लागतो. आपण सकाळ सकाळ रानात अशासाठी आलो आहे की आता दिसतंय का नाही उन्हाच्या ह्याने काय माहिती. हा पाठीमागं आपला कांदा आहे, तर आपल्याला मोठा मोठा कांदा काढून घ्यायचा आहे. कांद्याकडे हे कांदे तसे काय काय काढायला आलेले आहेत, तुम्हाला दाखवतो आता. ही जी साईज आहे का नाही बघ, ही साधारणतः अडीच तीन इंचाची साईज आहे, तीन साडेतीन इंचाची साईज ही आपल्याला काढायची. म्हणजे काय होईल, त्याच्या बाजूचे जे कांदे आहेत ना ते मोठे होतील, असं नियोजन आहे आपलं. काल धुलिवंदन होतं, तर काल काय झालं, गव्हाची मशीन आली आणि गहू काढून घेतला. काल सात वाजले काढायलाच, घरी आणून ठेवला. आपण काय नव्हतो, आईनंच काढून घेतला. आणि पाठीमागं मी जसं दाखवलं होतं त्याप्रमाणे फुटवा काय गव्हाला कमी झाला यंदा, वातावरण काय पोषक नव्हतं म्हणतायत सगळ्यांना, पण आपल्या तर व्यवस्थित नव्हतंच पोषक वातावरण गव्हाला. काय म्हणजे गहू असा मानवला नाही, व्यवस्थित पोचला नाही यंदा, त्याच्यामुळे उत्पन्न एकदम कमी झालं आपल्याला. पण ठीक आहे, वर्षभर खाण्याचं काही टेन्शन नाही, त्याच्यामुळे चालून जात आहे. तर चला, जास्त वेळ घालवत नाही आता, पटपट पटपट एक एक पाडगं धरून काढून घेतो मोठं मोठं कांदा, कारण काय नंतर जर ऊन वाढलं तर खूप त्रास होतो उन्हाचा, म्हणून आपण सकाळ सकाळ लवकर आलो आहे. खाली जरा बंधुराजांनी काल मोटर चालू केली होती रात्रपाळीला, काय केले त्यांनी जरा बघून येतो.
साधारणतः वीस पंचवीस टक्के पण नाही झाले मित्रांनो कांदे काढून. इकडचं थोडेफार निघलेत, बाकी हाय असेच आहेत. एक ट्रायली भरून गेली, मोठी ट्रायली नाही, आपली छोट्या ट्रॅक्टरची ट्रायली. मोठे मोठे होते तेवढेच काढलेत. आता काय जागा जरा मोकळी झाली ना, आता जरा मोठे होतील पटकन. ह्या बाजूचे बऱ्यापैकी निघलेत. चला जाऊ घरी, ट्रॅक्टर गेला पुढं. कांदे आता जास्त रचलेत, पडलेले घेऊन जावे लागतील गोळा करत करत.